महाराष्ट्राची लावणी अभिजात, आता मात्र चिंता वाटते. मिरजच्या लावणी महोत्सवात मान्यवरांचं मत. महाराष्ट्राची लावणी अभिजात असून तिला उत्तर पेशवाई काळापासून थोर वारसा लाभलाय. मात्र अलीकडच्या काळात लावणी जिथं वाढली, मोठी झाली, साता समुद्रापलीकडे गेली, त्या लावणीला संगीतबारी कला केंद्रावर डीजेच्या धिंगाण्याचा सामना करावा लागत असून ही दुर्दैवी गोष्ट आहे, अशी चिंता मिरज सांगली इथं 3 दिवस सुरू झालेल्या राज्यस्तरीय लावणी महोत्सवात मान्यवरांनी व्यक्त केली. शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागातर्फे दरवर्षी राज्यस्तरीय लावणी महोत्सव आयोजित केला जातो. त्यात पारंपरिक लावणीचं दर्शन घडवणाऱ्या किमान 9 कलापथकांना कार्यक्रम सादर करण्याची संधी दिली जाते. यावर्षी चौफुला, मोडनिंब, वेळे कला केंद्रातल्या कलापथकांनी आपली कला सादर केली. या लावणी महोत्सवाचं उद्घाटन सांगलीचे विद्यमान खासदार विशाल पाटील आणि माजी मंत्री आणि आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते झालं. त्यापूर्वी पारंपरिक लावणीचं बदलतं स्वरूप या विषयावर सांस्कृतिक कार्य संचालनालयानं आयोजित केलेल्या परिसंवादाचं अध्यक्षपद लोककलेचे ज्येष्ठ अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर प्रकाश खांडगे यांनी भूषवलं. तर लोककला अकादमीचे विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर गणेश चंदनशिवे, ज्येष्ठ पत्रकार आणि लोककला अभ्यासक खंडूराज गायकवाड, प्रख्यात लावणी नर्तिका हेमसुवर्णा मिरजकर, लावणी सम्राज्ञी प्रमिला लोदगेकर आणि किनवटचे लोकसाहित्याचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर रामप्रसाद तौर या मान्यवरांनी परिसंवादात सहभाग घेतला होता. आज लावणी डीजेच्या विळख्यात सापडली आहे, असं स्पष्ट मत खंडूराज गायकवाड आणि प्रमिला लोदगेकर यांनी व्यक्त केलं. शासनानं संगीतबारी कला केंद्रासाठी स्वतंत्र नियमावली तयार करणं गरजेचं आहे आणि केवळ गृह खात्यावर अवलंबून न राहता सांस्कृतिक कार्य विभागाचा शिफारस असेल तरच त्या कला केंद्रांना प्रयोग सादर करण्याची परवानगी दिली जावी, असं मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केलं. आज अभिजन वर्गातील चित्रपटाचं ग्लॅमर लाभलेल्या मुली लावणी सादर करू लागल्या आहेत. लावणीला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा प्राप्त झाल्यानंतर अभिजन वर्गाची नजर या कलेकडे गेली. मात्र सत्यभामाबाई पंढरपूरकर, यमुनाबाई वायकर, विठाबाई नारायणगावकर, रोशन सातारकर यांची लावणी अभिजात होती आणि अभिजातच राहणार, असं प्राध्यापक डॉक्टर खांडगे यांनी स्पष्टपणे निदर्शनाला आणून दिलं. लावणी बदलली आहे हे सांगताना प्राध्यापक डॉक्टर चंदनशिवे यांनी बाजीराव मस्तानीमधील नभातून आली अप्सरा हा कटाव सादर केला. हेमसुवर्णा मिरजकर यांनी यावेळी प्रत्यक्ष पारंपरिक लावणीचं दर्शन घडवलं. प्रमिला लोदगेकर यांनी संगीतबारी कला केंद्रावर डीजेचा धुडगूस चालू असल्यानं संगीतबारीतील पारंपरिक वाद्य मोडीत निघतील की काय अशी परिस्थिती निर्माण झाल्याचं सांगितलं. डीजेमुळं कला केंद्रातील पारंपरिक वाद्य वाजवणाऱ्या कलावंतांवर उपासमारीची वेळ येईल, अशी चिंता खंडूराज गायकवाड यांनी व्यक्त केली. या परिसंवादामध्ये सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे वरिष्ठ अधिकारी संदीप बलखंडे यांनी सध्या कलावंतांसाठी शासन राबवत असलेल्या योजनांची सविस्तर माहिती दिली.
सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे संचालक विभीषण चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय यशस्वीरित्या 3 दिवस राज्य लावणी महोत्सवाला सुरुवात झाली असून ही परंपरा टिकवण्यासाठी तमाशा आणि लावणी महोत्सवाचं आयोजन केलं जातं, असं त्यांचं मत आहे. या महोत्सवाची संपूर्ण नियोजन स्थानिक नेते सुरेश आवटी यांच्या कल्पनेतून आणि मार्गदर्शनातून होत आहे. अर्थराज्य न्यूज मराठीसाठी कार्यकारी संपादक सूर्यकांत कुकडे.